मी आजिनाथ लक्ष्मण केवटे, सामाजिक कार्यकर्ता. आताच अ, मी जिथं उभा आहे देवडीत, त्याच्याच पा पाठीमागे अजितदादा पवार साहेब म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री इथं सभेस आलेले आहेत. तर मला एक सांगायचं आहे की या आपल्या माणमधील मग तसेच असू द्या, तसेच अ, खटावमध्ये ह्या चुकीच्या पद्धतीने गुन्हे नोंदवले जात आहेत. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मला कुठलंही अ, म्हणजे काही प्रकार माहीत नसताना माझ्यावर चुकीचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि अ, फोक्सोसारखे न न न काय कुठले केलेलं ते ना नोंदवण्याचं काम ह्या म्हसवडच्या ए पी आयनं माझ्यावर केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की मी असल्या कुठल्याही प्रकारचं घाण कृत्य केलेलं नसताना मला पावणे बारा वाजताना दोन तारखेला नेलं आणि तिथून आत टाकलं आणि परत सा- सकाळ पारी सकाळच्या पारी मला कळलं की माझ्यावर दु- कुठला गुन्हा नोंद आहे. माझ्या निवेदनामध्ये आहे की माननीय जे आपल्या राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, त्यांना विनंती आहे की माणचे आमदार जयकुमार गोरे हे बेकायदेशीरपणे एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला ज्या विरोधात आहेत त्यांच्यावर अन्याय करतात, त्यांच्यावर खोटे नो गुन्हे नोंद करतात. हा सरळ सरळ चुकीचा मार्ग आहे. मला शेवट एक सांगतो की मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून की याचे याच्यात जी मी तक्रार देणार आहे त्याच्यात बऱ्याच जण अन्याय करण्याचं काम या पोलीस स्टेशनने केलेलं आहे आणि ते क- कुणी करायला लावलेलं आहे तर माणचे जे आमदार आहेत म्हणजे राज्याचे ग्रामविकास मंत्री त्यांनीच केलेले आहेत. तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य एखादा कार्यकर्ता दुसऱ्या पक्षात असला तर त्याच्यावर कुठले तरी गुन्हे नोंद करायचे आणि त्याला बळीचा बकरा बनवायचा. तुम्हाला एक सांगतो की चोवीस मार्च रोजी माझं कापड दुकान आहे आणि ते कापड दुकान मी पैसे भरले असताना सुद्धा सील करण्याचं काम ह्या म्हसवडच्या मुख्य अधिकाऱ्यांनी केलं. मी त्यांना विनंती केली की मी पैसे भरलेत आणि कोर्टात गेलो तर कोर्ट जे न्याय आहे शंभर टक्के मला न्याय हे कोर्ट देईल याची मला गॅरंटी आहे.